सर्वात पहिल्यांदा मी आपल्या सर्वांचे आभार मानतो की जे मराठमोळं स्वागत आपण सर्वांनी या ठिकाणी माझं केलं. मी महाराष्ट्रात आहे की झुरिकला आहे असा प्रश्न मला पडला. पारंपरिक वेश, पारंपरिक पद्धती आणि पारंपरिक उत्साह या तिन्ही गोष्टी या स्वागतामध्ये मला पाहायला मिळाल्या. आणि मी हे समजू शकतो की याकरता आपण सगळ्यांनी किती मेहनत घेतली असेल. एकतर इथे सकाळी सहा वाजता स्वागताला यायचं म्हणजे आपल्यापैकी अनेक लोक रात्रभर जागे असाल, पण तरी देखील उत्साहामध्ये मात्र कुठलीही कमतरता या ठिकाणी दिसली नाही. विशेषतः आमच्या ज्या बहिणींनी लेझिम या ठिकाणी सादर केलं त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो.